सगळ्या अशा छान एक्सायटेड आहेत मेकअप करायला. आज फुल मेकअप करायचा. चला लागा तयारीला मग. तर साडेनऊला मला ही वाई जौशगीर मार्गे सातारा बस मिळाली आहे आणि हीच कंडक्टर आहे आणि म्हणजे डायरेक्ट आता जागेवरून मिळाल्यामुळे काही टेन्शन नाही आहे. मी आता वाजले साडेनऊ, साडेदहापर्यंत मी पोहोचून जाईल. तर चला, वाई जौशगीर सातारा बस. आज क्लासमध्ये फुल मेकअप डेमो, म्हणजे स्वतःचा स्वतः मेकअप करायचा आहे दुसऱ्यावर आणि हे सगळे प्रॉडक्ट दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तर हे प्रोडक्ट आत्ता प्रोव्हाइड केलेले आहेत आणि आता याच्यावर आम्हाला मेकअप करायचा आहे.
आत्ता नका करू.
समोर आरशात सगळ्या अशा छान एक्सायटेड आहेत मेकअप करायला. आज फुल मेकअप करायचा. चला लागा तयारीला मग.
आपण सगळं प्रोडक्ट डिफ्यूज करतो, सगळं नाही.
आणि ही नेहा आहे. नेहाचा मेकअप मी केलेला आहे आणि तुम्हाला हा मेकअप कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
हम्म.
सरांनी आपल्याला मेकअप प्रोडक्ट केले प्रोडक्ट प्रोव्हाइड केलेले आहेत आणि त्याच्यासाठी आपण चार्ज केलेला आहे.
आता आता एका ह्याच्यासाठी जर तुम्ही फुल फेसला करायचं तर हा मेकअप डार्क झाला, त्यामुळे एवढा आहे ना, हा नॉर्मल झाला कवर तरी चालेल.
तर हा सुंदर मेकअप तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा.
जसं तुमचं कसं एवढ्या पॅचसाठी तुम्हाला फुल फेस डार्कच करायला लागेल तनिष्कासारखं एवढा पॅच प्रोडक्ट.
तऱ्हेने हा माझा नेहाने मेकअप केलेला आहे आणि नेहाचा मी केला होता, तिने पुसून टाकला लगेच, त्याच्यामुळे मला तिचा व्हिडिओ नाही घेता आला. पण तिने हा माझा मेकअप केलेला आहे, माझी रंगरंगोटी केलेली आहे.
Like, comment and share.
नक्की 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 कमेंट्स करून सांगा कसं झालंय आणि जर माझा मेकअप आवडला असेल तर एक लाईक तर बनता है. नेहा के लिए. चला आता पुसून काढते. तर मंडळी आत्ता जेवण करून आली आहे आणि आशूची म्हणजे आशू आणि आहो घरी होते, तर त्यांचं जेवण आत्ता झालेलं आहे. तर आशू आता भांडी घासते आणि मी आणि चैतन्य गेलो होतो जेवण करायला. तर आम्ही दोघे तिकडून जेवण करून आलो आहोत. आणि आज क्लासमध्ये प्रॅक्टिस टाईम होता आणि छान छान म्हणजे एकमेकांवर फुल मेकअप करायचं होतं. आयलॅशेस, लेन्सेस म्हणजे लेन्स वगैरे टाकून पूर्ण म्हणजे असं मेकअप तयार करायचं होतं पूर्ण फेस. तर असा आम्ही मग केला एकमेकींवर आणि जी नेहा आहे तिच्यावर मी केला आणि माझ्यावर तिने केला मेकअप. तर तिने काय केलं <laughs> म्हणजे लगेचच पुसून टाकला आणि तिला सांगितलं होतं मी की म्हणजे जेवायच्या आधी मी तिच्यावर केला आणि जेवण झाल्यानंतर तिने माझ्यावर केला. मी तिला म्हणेपर्यंत तिने पुसून पण टाकला, कारण मला व्हिडिओ घ्यायचा होता, पण व्हिडिओ घ्यायचा राहिला तरी मी शॉर्ट्स व्हिडिओ घेतलेला आहे. तर त्यातलाच मी थोडासा व्हिडिओ याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर तुम्हाला मी तिचा केलेला मेकअप कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि तिनेही माझा मेकअप केलेला आहे तर तो मी शेअर केलेलाच आहे, तर तोही तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि अशा पद्धतीने आत्ता मेकअप चालू आहे. आणि आज खरं तर ग्रूम डेमो होता, पण ग्रूम डेमो कॅन्सल झाला आणि म्हणून मग प्रॅक्टिस टाईम घेतला. आणि उद्या आहे महाराष्ट्रीयन डेमो, तर उद्या छान असं आपल्याला ट्रेडिशनल डेमो आपल्याला आपला डेमो पाहायला मिळणार आहे. आणि कसा असेल आता उद्या गेल्याशिवाय काय करणार नाही का. आणि मग परवा ग्रूम डेमो घेणार आहेत, त्यानंतर पूर्ण प्रॅक्टिस टाईम आणि नंतर मग फायनल एक्झाम, सेमी एक्झाम होतील आणि त्यानंतर मग फायनल एक्झाम आहे. म्हणजे कसं कळलंच नाही, दीड महिन्याचा हा क्लास चाळीस दिवसाचा, आणि कसे हे दिवस निघून गेले. तीस दिवस तर कंप्लीट झालेसुद्धा आणि आता फक्त राहिले आहेत दहा दिवस. दहा दिवसातला पण हा एक दिवस गेलेला आहे. आणि मग उद्यापासून मग म्हणायचं तर म्हणजे नऊच दिवस राहिले आहेत आणि नऊ दिवसामध्ये आपल्याला चार सेमीफायनल आहेत, आपल्याला चार लुक करायचे आहेत रेडी. आणि त्यानंतर मग आपली फायनल होईल पाचवी.
आणि नंतर मग सर्टिफिकेशन होईल. तर कसे हे दिवस गेले, कसं म्हणजे काय झालं काहीच काहीच कळलं नाही आणि एवढं पटापट हे दिवस निघून गेले. आणि लगेचच आता गणपती बाप्पा पण येत आहेत. माझी तर गडबड लगेचच गणपती बाप्पांची आहे, कारण आता त्या दिवशीच मी गणपती बाप्पा बुक करून आले आणि आजपासून मला आता ऑर्डर पण यायला सुरुवात झाली, कारण मी धोतर आणि फेटा वगैरे म्हणजे फेटा बांधते, धोतर नेसवते, प्लस ज्वेलरी करून देते गणपती बाप्पांना. तर त्याच्यासुद्धा मी ऑर्डर घेते. तर ते पण म्हणजे ऑर्डर आजपासून चालू झाल्यात. ज्या मंडळाच्या मूर्ती आहेत तर त्याचं बुकिंग चालू झालेलं आहे आणि ज्या घरगुती आहेत तर तेही मग आता हळूहळू जसं म्हणजे आता एकदा स्टॉल चालू झाले की मग तेही बुकिंग झाले की म्हणजे त्याचेही ऑर्डर चालू होतील आणि पूर्ण बिझी शेड्यूल राहील. आणि महत्त्वाचं म्हणजे आत्ता आधीसुद्धा म्हणजे थोडंसं क्लासमुळे मला थोडंसं व्हिडिओ कमी घेता म्हणजे शक्य होत नव्हतं, तरीही त्यातून मी थोडं थोडं घेण्याचा प्रयत्न केला, पण थोडासा फरक पडतोच. आणि आता तर लगेच गणपती बाप्पा, मग पुन्हा स्टॉल चालू होईल, आपला स्टॉल असतो आणि पुन्हा ह्या ऑर्डर, त्याच्यामुळे मग अजून बिझी शेड्यूल होईल. त्यातूनही मी व्हिडिओ पूर्णपणे घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. आणि आपल्या ज्या या यूट्यूब फॅमिलीशी आहे या गप्पा माझ्या कायम चालू राहणार आहे. आणि आपल्यातलं एक म्हणजे हे जे नातं आहे ते मला टिकवून ठेवायचं आहे, त्याच्यामुळे मी नक्कीच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि तेवढा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. तर अशा पद्धतीने मग हा आजचा दिवस गेला आणि छान प्रॅक्टिस टाईम झालं. त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर आज खूप लेट झालं. काय झालं म्हणजे आधी दोन एस टीच्या म्हणजे दोन एस टी मी आधीच्या सोडल्या ॲक्च्युली, कारण काय झालं की इतकी गर्दी असते ना प्रमाणाच्या बाहेर आणि ते धक्काबुक्कीमध्ये खूप हे होतं. मला आधीच हे बघा इथे तुम्ही तुम्हाला दिसत असेल माझ्या हातावर, तर हे मला एस टीत चढतानाच लागलेलं आहे आणि मी आधी पण तुम्हाला दाखवलेलं, तर ते इथे मला लागलं होतं, तर ते बरं झालं. त्याच्यानंतर इथे वर लागलं होतं. काय होतं, एस टीत ज्यावेळेस आपण चढतो तर हा डाव्या हाताने जिथे वर पकडतो त्या साईडला दरवाजा असतो आणि मग असं धक्काबुक्कीमध्ये ते हे होतं आणि म्हणजे तेवढ्या ह्याच्यावर मला ते लागलेलं आहे आणि त्याने तसं ते झालेलं आहे, काळं निळं झालेलं, खूप दुखतं आहे पण ते. तर एक तीन चार दिवस झाले असतील ते लागलेलं. आत्ता थोडंसं कमी झालं, नाही तर पूर्ण असं काळा धब्बाच असल्यासारखं ते दिसत होतं, पण आता आहे व्यवस्थित. तर असं होतं म्हणून मग म्हटलं नो रिस्क, लेट झालं तरी चालेल, पण <laughs> आधीच मला ते एस टी म्हटलं की म्हणजे नको वाटतं, कधी चांगलं वाटतं कधी नको वाटतं असं. तर म्हणून मग मी <laughs> दोन एस टी सोडल्या आणि जवळजवळ सहा सव्वा सहाला मला एस टी मिळाली, महाबळेश्वर एस टी. तर मग मी त्या एस टीने आले आणि थोडंसं पाऊसही चालू आहे आता, थोडी चिकचिक चालू झालेली आहे आणि त्या चिकचिकीमध्ये नको वाटतं, कारण एकतर पाऊस आणि ते म्हणजे एकदम पूर्ण म्हणजे असं कसंच होऊन जातं, कारण एकतर प्रवास आणि त्यात ती चिकचिक आणि ते सगळं चिखलाने पाय वगैरे भरलेले असतात किंवा म्हणजे असं एक्सायटेड अख्खा पूर्ण दिवस आपला तो तसा बिझी जातो आणि त्यानंतर हे असं <laughs> असं हे चालूच राहणार आहे. तर अशा पद्धतीने एकंदरीत हा आजचा दिवस असा गेलेला आहे. आणि आता जेवण वगैरे झालेलं आहे, आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच व्हिडिओ इथे थांबवायची. तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. मला माहिती आहे माझ्याकडून थोडेसे व्हिडिओ कमी येतात आणि मला म्हणजे रोजच्या रोज आता थोडंसं व्हिडिओ म्हणजे टाकायलासुद्धा वेळ मिळेना झाला, मला व्हिडिओच घ्यायला वेळ मिळेना झाला, त्यामुळे थोडासा हा प्रॉब्लेम होतो आहे. पण मी त्यातूनही प्रयत्न करते आहे आणि तुम्ही समजू शकता माझी खरं तर खूप धावपळ होते, कारण सकाळी लवकर आवरायचं आणि डबा वगैरे सगळं करून मग पुन्हा घरातून निघायचं आहे. साडेनऊ वाजता बाहेर पडते मी यांच्याबरोबर, यांचं जेवण होतं त्यावेळेस आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर पडतो. मग हे मला पाचवडला सोडतात, पाचवड स्टँडवर, बस स्टँडवर, आणि तिथून ते तसेच वाईला जातात आणि मग मी पुढे जाते. आणि संध्याकाळी मग मला चैतन्य घ्यायला येतो पाचवडमध्ये. पाचवडमधून लगेच बस मिळतात, त्याच्यामुळे मी तिथे बसायला जाते. नाहीतर इकडे जोशवीरला काय होतं, जोशवीरला आत्ता ही वाई जोशवीर मार्गे सातारा तुम्ही आत्ता या दोन आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिलीच आहे. तर त्याच्यामध्ये ती बस मला मिळाली म्हणून मग त्या बसने, तर आज पण मी त्याच बसने गेली होती. आणि म्हटलं बघूयात आता मग, एक तर दिवसही थोडेच राहिलेले आहेत आणि काय होतं ही बस लवकर येते, सव्वा नऊ वाजता येते, त्याच्यामुळं काय होतं मग मला म्हणजे खूप लवकर मी तिथे पोहोचते असं होतं. त्याच्यामुळं मला एवढ्या लवकर पण तिथे जाऊन मी काय करणार ना, कारण जे आपलं स्टुडिओ आहे तर ते बंदच असतं, सर मॅडम अकरा वाजता येतात, त्याच्यामुळं मग मी तिथे जाऊन कुठे उभी राहणार, म्हणून मग ते उशिराच गेलेलं बरं पडतं. आणि आहोंचं पण नेमकं साडेनऊपर्यंत आवरतं, साडेनऊ वाजता यांनी सोडलं की मग मला एक पावणे दहा दहाची बस मिळून जाते, मग मी एक पावणे अकरापर्यंत पोहोचून जाते सातारला, त्याच्यामुळे मग मला ते बरं पडतं असं. तर झाला तर थोडेच दिवस राहिले आहेत आणि लवकरच सेमीफायनल चार आणि त्यानंतर म्हणजे सेमी एक्झाम होतील आणि त्यानंतर फायनल एक्झाम होईल. आणि कसे असतील त्यासाठी खूप अशी एक म्हणजे काय म्हणतो आपण, म्हणजे एखादी परीक्षा असली की एक मन थोडंसं घाबरल्यासारखं किंवा असं थोडंसं मलाही म्हणजे वाटतंय, मलाही होतं आहे, कारण शेवटी परीक्षाच आहे ही, कसली जरी असली तरी परीक्षाच आहे नाही का. आणि त्या परीक्षेमध्ये पास व्हायचं आहे आणि म्हणजे नंबर निघावा किंवा काय अशी काही अपेक्षा नाही आहे, फक्त आपल्याला महत्त्वाचं जे नॉलेज मिळणं गरजेचं आहे ते आपल्याला मिळतं आहे, ते खूप महत्त्वाचं आहे.
तर अशा पद्धतीने, कारण मी आधीपासूनच मेकअप करते त्याच्यामुळे मला त्यातलं थोडंफार म्हणजे आहेच, पण म्हणजे जे आत्ताचं ॲडव्हान्स आहे ते मला थोडंसं घ्यायचं होतं, म्हणून मी हा क्लास केला. नाही तर मी आधीसुद्धा म्हणजे मी मेकअप वगैरे करत होते, पण आपलं आईस्क्रीम पार्लर होतं ते मी स्टार्ट केल्यापासून मी इकडे थोडंसं दुर्लक्ष केलं होतं. आणि आता म्हणजे त्याच्यामध्ये खूप लेट व्हायचं, म्हणजे मी घरी यायला मला खूप उशीर व्हायचा आणि दिवसभर तिथे बांधून राहिल्यासारखं व्हायचं, त्याच्यामुळे मग मी ते बंद केलं. म्हणून परत विचार केला की चला आपण आपलं जे आपल्याकडे आहे कला तीच आपण जर नव्याने पुन्हा स्टार्ट केली तर किती छान ना. म्हणून मग मी हा विचार केला आणि मग मी अभि सरांकडे क्लास जॉईन केला आणि खरंच खूप छान शिकवतात अभि सर. तुम्हालाही जर जॉईन करायचं असेल तर आत्ता सोळा ऑगस्टपासून आपली नवीन बॅच स्टार्ट होते सरांची, तर तुम्ही नक्की जॉईन करू शकता, तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तर ॲडमिशनसाठी मी त्यांचा नंबरसुद्धा मेन्शन करते, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांचा नंबर नक्कीच तुम्हाला देते, तर तुम्ही नक्कीच त्याच्यावर इन्क्वायरी करू शकता आणि म्हणजे तुम्हाला जर करायचं असेल क्लास जॉईन तर नक्कीच करू शकता. चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.